घरामध्ये पूजेच्या वेळेला विड्याची पानं आणतो आणि ती उरतात, मग त्यांचं करायचं काय? त्यांचे होतात एकदम मस्त भजी. पुरीसारखी टम्म फुगणारी unique चव असलेली विड्याच्या पानांची भजी एकदम भारी. विड्याची पानं धुवून कोरडी करून घ्यायची. इथे मी 7-8 पानं घेतलीत. त्यासाठी अर्धी वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ, ज्याने भजी कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट. भज्याला उत्तम स्वाद येण्यासाठी अर्धा चमचा ओवा हातावर असा चुरून घालायचा. सगळे एकत्र करून 1 वाटी पाणी, 1 वाटीला अगदी एखादा चमचा कमी, पीठ असं फेटून घ्यायचं. त्यात 1.5 चमचा गरम तेलाचं मोहन एकत्र केलं की पिठाची कन्सिस्टन्सी अशी हवी. त्याच्यामध्ये विड्याची पानं दोन्ही बाजूनी व्यवस्थित कोट करायची. गरम तेलात मध्यम आचेवर अशी टम्म फुगणारी आणि सुंदर दिसणारी भजी सोनेरी रंगावर मस्त तळून घ्यायची. पानांचा हलकासा तिखट आणि तुरटपणा आणि वरच्या पिठाची चव, एकूणच भजी जबरदस्त लागतात. त्यामुळे ही स्पेशल भजी तुम्ही नक्की करा.